काय मग कशी झाली 2026 ची सुरुवात?
स्वॅग मराठी.
सिद्धू आहेच तुमच्यासोबत. स्वॅग मराठी हा आपला शो सुरू करतोय. मला विचाराल तर माझ्या 2026 ची सुरुवात तर चांगली झाली, कारण सकाळी सकाळी मी माझ्या आवडीचा सिनेमा, ज्या सिनेमाची मला भयानक ओढ होती, आतुरता होती, तो सिनेमा जाऊन बघून आलो, तो म्हणजे क्रांती ज्योती विद्यालय. तुम्ही माझ्या समाज माध्यमांच्या साईटवरती बघू शकता की मी त्याच्या स्टोरीज शेअर केलेल्या आहेत. आणि मला सिनेमा कसा वाटला, 100 पैकी जर मला मार्क द्यायचे असतील ना, तर मी पैकीच्या पैकी मार्क देईल. पैकीच्या पैकी म्हणजे जेनझीजना सांगतो, आउट ऑफ मार्क्स मी देईल, कारण सिनेमा खरंच सुंदर, एक ज्वलंत विषय. आणि मी एकटा नव्हतो गेलो, मी आई बाबांना सोबत घेऊन गेलो होतो आणि त्यांना ना त्यांच्या लहानपणीचे दिवस आठवले की ते पहिल्या बाकावरती बसायचे, मग मधल्या बाकावरती बसायचे, मग शाळेतली ती शैक्षणिक सहल जायची, गॅदरिंग व्हायचं, स्नेहसंमेलन ज्याला म्हणतात मराठीमध्ये, त्या सगळ्या गोष्टी व्हायच्या. शाळेतल्या वेगवेगळ्या स्पर्धा असायच्या, त्या स्पर्धांमध्ये त्यांना वेगवेगळी प्रमाणपत्र मिळायची आणि तो सगळा जो त्यांच्या काळातला काळ होता किंवा माझ्या लहानपणीचा जो काळ होता, तो सगळा पुन्हा आम्हाला आठवणीत जागा झाला. सो खरंच हेमंत ढोमेचं खूप सारं thank you. कमाल हा सिनेमा आहे, आजपासूनच आपल्या जवळच्या सिनेमागृहात लागलेला आहे, जाऊन नक्की बघा. बाकी याच नोटवरती सुरुवात करूयात आजच्या आपल्या गप्पांना. 1 जानेवारी 2026 ची तारीख. सिद्धू आहेच तुमच्यासोबत स्वॅग मराठीमध्ये. चलो अच्छा सुनता है. मी ना आता काही मराठी शब्दकोश वाचत होतो आणि त्याच्यात इतके सुंदर सुंदर असे शब्द आहेत की मी विचार केला तुम्हाला त्या शब्दकोशातले काही शब्द सांगावे आणि त्यांचे अर्थ सांगावे.
स्वॅग मराठी.
सगळ्यात आधी शब्दकोश म्हणजे काय ते मला सांगू द्या. शब्दकोश म्हणजे डिक्शनरी बरं का. मराठी शब्दकोश म्हणजे मराठी डिक्शनरी मी आता वाचत होतो आणि या डिक्शनरीमध्ये असे अनेक शब्द होते जे मी आता वाचले, ज्याच्यात सगळ्यात पहिल्यांदा होता हलगर्जी. आपण म्हणतो ना किती हलगर्जीपणा करतो, हलगर्जी म्हणजे बेजबाबदार. Then आपण शब्द वापरतो अनायसे. अनायसे आलाच आहेस, अनायसे म्हणजे अपसुकपणे, अनायसे आलेलाच आहेस तर हे करून टाक यार, अनायसे आलोच आहे इथे, असं आपण म्हणतो बऱ्याचदा. त्याच्यानंतर आहे हिंसक. किती हिंसक आहे रे हा, याला सतत कुणाला ना कुणाची तरी हिंसा करायची असते. त्याच्यानंतरचा शब्द आहे हमखास. आपण म्हणतो ना की मी हमखास ही गोष्ट करतो. हमखास म्हणजे सतत एखादी गोष्ट करणे किंवा एखाद्या खास प्रसंगावरती एखादी गोष्ट करणे, ज्याला हमखास असं म्हणतात. आणि त्यानंतरचा शब्द अनवाणी. अनवाणी म्हणजे काय, पायात चप्पल न घालता चालणे एखाद्या ठिकाणी, अनवाणी पायाने चालणं. आपण ऐकलं असेल हा शब्द बऱ्याचदा. असे अनेक शब्द मराठी शब्दकोशात आहेत. तर आजपासून रोज मराठी शब्दकोशातले काही शब्द तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो बघा हे शब्द समजतायत का, उमजतायत का आणि कसे वाटतायत ते सांगा नक्की इथेच माय एफएम वर स्वॅग मराठीमध्ये. सिद्धू आहेस तुमच्यासोबत. चलो अच्छा सुनता है. 2026 मध्ये मला सुरुवातीलाच खटकलेली एक गोष्ट म्हणजे असं समोर येतंय की बालभारतीच्या पुस्तकात लवकरच बदल होणार आहे.
स्वॅग मराठी.
स्वॅग मराठी हा आपला शो सुरू आहे आणि शाळेमध्ये ना बालभारतीचं पुस्तक हे माझं सगळ्यात आवडतं पुस्तक होतं. म्हणजे त्याच्यात असलेले धडे, कविता, स्वाध्याय स्वाध्याय म्हणजे काय? स्वतःहून करायचा अध्याय जो लिहिलेला असतो ना प्रत्येक धडा संपल्यानंतर. मराठीमध्ये बोलतोय मी, इंग्लिशमध्ये आधी तुम्हाला एक्सप्लेन करावं लागेल कारण जेनझीज सुद्धा मला ऐकतायत. सो धडा म्हणजे चॅप्टर, कविता म्हणजे पोएम आणि स्वाध्याय म्हणजे चॅप्टर संपल्यानंतर जे क्वेश्चन आन्सर्स असतात, Q&A तुमच्या भाषेत, त्याला मराठीत स्वाध्याय म्हणतात. सो ह्या गोष्टी ना आधी असायच्या, त्याच्यात एक वेगळी मजा असायची, पण आता ते स्वाध्यायाची पद्धत जी आहे ती कुठे ना कुठेतरी काढून टाकली जाणार आहे. मला खरंच मराठी विषयामधले जे प्रश्न असायचे ते फार आवडतात. जोड्या लावा, संदर्भासहित स्पष्टीकरण द्या, एका वाक्यात उत्तरे लिहा, थोडक्यात उत्तरे लिहा आणि मग पुढे प्रश्नार्थक चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मराठीमधल्या प्रश्नार्थक आणि उत्तराचक या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणार इथेच माय एफएमवर एका नवीन पद्धतीने मराठी तुमच्यासमोर मांडण्याचा 2026 मध्ये प्रयत्न असेल. सो याच विषयावरती आपल्या गप्पा सुरू राहणार आहे तिथेच माय एफएमवर. चलो अच्छा सुनते है. चला, आजच्या दिवसाचा अभ्यास जो आहे 2026चा तो इथेच थांबवूयात.
Swag Marathi.
तो आहे तुमच्यासोबत स्वॅग मराठी हा आपला शो सुरू आहे. कारण जशी शाळेची घंटा वाजते ना तास संपल्याची, तशीच आता 1 वाजेची घंटा जी आहे ती वाजणार आहे लवकरच. सो मला आता निघावं लागेल कारण नवीन वर्ष आहे आणि हे नवीन वर्ष मी ठरवलं की घरच्यांसोबत साजरं करायचं, आईबाबांना थोडासा वेळ द्यायचा. सो आईबाबांसोबत आता मी जरा बाहेर जातोय, मस्त त्यांच्यासोबत या नवीन वर्षाची सुरुवात करतो. आपण काय, आपण भेटणार आहोतच इथेच उद्या दुपारी 12 वाजता स्वॅग मराठीमध्ये. तोपर्यंत काय करायचं तुम्हाला माहितीच आहे, काहीच नाही. रेडिओचा व्हॉल्यूम जो आहे तो असाच ट्यूनअप ठेवायचा आहे, स्वतःची काळजी घ्यायची, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्यायची, मराठीची काळजी घ्यायची आणि या नवीन वर्षात जमलं तर नाहीच रे, कृपा करून बाबांनो वातावरणाची सुद्धा काळजी घ्या. आणि वातावरणाचा प्रकोप जर झाला ना पुन्हा या 2026 मध्ये, सांभाळणं अवघड होईल आपल्याला स्वतःला सुद्धा आणि वातावरणाला सुद्धा. सो बघा, शहाण्याला शब्दाचा मार पुरेसा असतो म्हणतात, जरा शहाणे बना, नाहीतर गोष्टी हातातून निघून जातील. इथेच निरोप घेतोय, ऐकत राहा माय एफएम. चलो अच्छा सुनते है.